राशपला खडसेंवर अजूनही विश्वास आहे. एकनाथ खडसे हे दिल्लीला जाऊन मुख्य नेतृत्वांशी, भाजपाच्या मोठ्या नेत्यांशी भेटून आले, मात्र त्यानंतरही राशपचा खडसेंवर विश्वास असून एकनाथ खडसे भाजपात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून हाती आली आहे.
सांगेल, त्यांच्या अडचणी खूप होत्या, कारण शेवटी भाजप काय तसं सोपं नाही. या ज्या काही यंत्रणा आहेत केंद्रातल्या, त्या यंत्रणेच्या माध्यमातून खोट्या फाईल निर्माण करणं आणि मग अडचणीत आणणं. खडसे साहेबांची आरोग्याची परिस्थिती अतिशय खालावलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये राजकीय द्वेषातून खोट्या फाईल निर्माण करून त्यांना जर जेलमध्ये टाकलं आणि मग तिथं जाऊन त्यांच्या आरोग्याला जर धोका झाला तर हा परवडणारा नव्हता. म्हणून कदाचित त्यांनी त्या अनुषंगाने विचार केला असावा.
तर यावर नाना पटोले आणि सचिन अहिर यांच्याही प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत, पाहुयात.
एकनाथ खडसे मला नाही वाटत की भाजपमध्ये जातील, कारण की त्यांचा जो छळ झालेला आहे भाजपमध्ये, त्यांनी अनेकदा त्या छळाचं वक्तव्य केलेलं आहे. ते स्वाभिमानी नेते आहेत, ते असं करणार नाही असं मला वाटतं.
एवढं वैर असताना पण देखील जर सत्तेसाठी ही मंडळी एकत्रित किंवा आणण्याचा प्रयत्न अशी जी काय होत आहेत त्यातून पण हे लक्षात येतो की बाबा त्यांच्यावरती ही वेळ येते. अर्थात खडसे साहेबांचा काय निर्णय झाला हे माझ्या आधी आधी अद्याप माझ्यापर्यंत आलेले नाहीये, परंतु ही वेळ काय यावी की आणि एकंदरीत जे तुम्हाला आपल्याला पाहायला मिळत आहेत की बाबा विरोधी पक्षच ठेवायचा नाही, विरोध विरोधातलं कोणी लोक ठेवायचं नाही, मग पाहिजे त्यासाठी त्यासाठी काही गोष्टी कॉम्प्रोमाइज करायचं असेल ती रणनीती ज्या अर्थाने करण्याचा प्रयत्न Maharashtra मध्ये होता, याचा अर्थच असा आहे की वारा त्यांच्या विरोधात वाहत.